नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. भार भारतीय मक्का अनुसंधान संस्थान, Indian Institute of Maize Research यांच्या आस्थापनेवर कन्सल्टंट आणि वाय पी या पदाचा जागा इथं निघालेल्या आहेत. तर काय आहे ते पद, त्यांची डिटेल इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Indian Institute of Maize Research यांची ऑनलाईन इंटरव्ह्यू साठी तीस तीन दोन हजार चोवीसची ही ॲड इथं प्रसिद्ध झालेली आहे. तर applications are invited for one position of residential consultant R C, seventeen positions for young professional two and eighteen positions of young professional one under the project title Enhancement of a Maize Production in Catchment Areas of Ethanol Industries on contractual basis and coterminous with the project scheme. Interview will be conducted online at this institute on the date, time and venue and other details shown below. The eligible and interested candidates needs to submit their C V two days before scheduled interview at email. So I I M R A P A R T apart at the rate Gmail dot कॉमवर तुम्हाला मेल पाठवायचा आहे तुमच्या सी व्हीचा. Candidate shortlisted will be invited to appear before the selection committee for online interview at I C A R I I M R New Delhi. तर ऑनलाईन इंटरव्ह्यू हे कंडक्ट केले जाणार आहेत. तर पहिली पोझिशन आहे, नंबर ऑफ पोस्ट असे आहेत, क्वालिफिकेशन इसेन्शियल आणि एक्सपिरियन्स आहे, रोल इन असाइनमेंट आहे, रिन्युमरेशन असेल, ड्युरेशन असणार आहे आणि डेट ऑफ इंटरव्ह्यू इथे दिलेली आहे. तर residential resident consultant base at I C A R I I M R Delhi unit. तर इथे रेसिडेन्शियल कन्सल्टंट हे पद आहे, टोटल एक जागा आहे. तर एज लिमिट आहे forty five years, relaxation of five years for the S C S T candidates, womens and zero three years for the O B C non creamy layer कॅन्डिडेट्ससाठी असणार आहे. पंचेचाळीस एज लिमिट आहे ह्या पदासाठीचं. इसेन्शियल क्वालिफिकेशन आहे P H D in agriculture with two year experience of a M S C in agriculture with NET qualified and having five year of experience त्यांना असणं गरजेचं आहे. Desirable professional experience in a research for development and technology dimensions in ॲग्रिकल्चरमध्ये असेल त्यांना प्राधान्य दिलं जाईल. त्याचबरोबर एक लाख रुपये फिक्स पेमेंट यांना प्रत्येक महिन्याला दिली जाणार आहे. Twelve month period may be extended for the Curatel. तर बारा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट हा असणार आहे. त्यानंतर तुमचं एक्सटेन्श एक्सटेन्शन तुम्हाला दिलं जाईल. ऑनलाईन इंटरव्ह्यू पंधरा एप्रिल सकाळी दहा वाजेला ऑनवर्ड ही केली जाणार आहे. तसा कम्युनिकेशनचा मेल तुम्हाला येईल. एक पद यासाठीचं आहे. त्यानंतर young professional two Y P two हे पद आहे फॉर फॉलोईंग सब क्लस्टर्स. तर क्लस्टर्ससाठी हे पद आहे. टोटल पंधरा जागा आहेत या पदाचा. एज लिमिट पंचेचाळीस वर्ष आहे. एसेन्शियल क्वालिफिकेशन आहे M S C in agriculture किंवा लाईफ सायन्समध्ये. Desirable experience in data collection, conducting trainings and technical literature report रायटिंगमध्ये असेल तर त्यांना प्राधान्य दिलं जाईल. बेचाळीस हजार रुपये हे पेमेंट इथे दिलं जाणार आहे. बारा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असेल आणि पंधरा एप्रिललाच या पदाचा सुद्धा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाणार आहे. पुढचं पद आहे वाय पी प्रोफेशनल टू. एक पद आहे आय टीसाठी, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी. पंचेचाळीस वर्षाचं एज लिमिट आहे. इसेन्शियल क्वालिफिकेशन असेल M S C degree in computer science, computer application, information technology, computer science, artificial intelligence, operating system, software engineering यात असणार आहे. त्याचबरोबर बेचाळीस हजार रुपये या पदासाठी पेमेंट असणार आहे. बारा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असेल. पंधरा एप्रिललाच या पदाची सुद्धा इंटरव्ह्यू कंडक्ट केली जाणार आहे. त्यानंतर आहे young professional two communication specialist म्हणून हे पद आहे. इसेन्शियल असेल post graduate in mass communication, journalism, P G diploma, तर मास कम्युनिकेशनमध्ये असणं गरजेचं आहे. Coordination with media group for mass media coverage यातला डिझायरेबल एक्सपिरियन्स असला तर प्राधान्य दिलं जाईल. बेचाळीस हजार पेमेंट, बारा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट आणि पंधरा एप्रिलला याचा इंटरव्ह्यू कंडक्ट केला जाणार आहे. Young professional one for the following cluster, total अठरा पदे आहेत. इसेन्शियल आहे B S C in agriculture आणि लाईफ सायन्समध्ये असेल. डिझायरेबल असेल experience in a data collection, conducting training and technical literature रिपोर्टमध्ये असेल. तीस हजार रुपये महिना यासाठी दिला जाईल. ट्वेल्थ, बारा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असेल. ऑनलाईन इंटरव्ह्यू या पदाचा सोळा एप्रिलला आहे. यंग प्रोफेशनल वन या पदाचा सोळा एप्रिलला आहे. डेट तुम्ही लक्षात घ्या. क्लस्टर्स इथे दिलेले आहेत. आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये चार क्लस्टर्स आहेत. एक आहे नाशिक, जळगाव, पुणे, अहमदनगर आणि सोलापूर. तर या प्रत्येक क्लस्टरमध्ये वाय पी वन यांच्या एक एक आणि वाय पी टू यांच्या एक एक असे पदं आहेत. तर या क्लस्टरसाठी सब क्लस्टर वन आणि सब क्लस्टर टू. तर सब क्लस्टर वनमध्ये नाशिक, जळगाव आहे आणि सब क्लस्टर टूमध्ये पुणे, अहमदनगर आणि सोलापूर हे आहेत. तर प्रत्येकी दोन पोझिशन इथं आहे. पहिल्या क्लस्टरला एक आणि दुसऱ्या क्लस्टरला एक, अशा दोन पोझिशन्स इथे आहेत. सो काही महत्त्वाच्या टॅब्स इथे दिलेल्या आहेत, त्या पी डी एफमध्ये तुम्ही रीड करू शकतात. दोन दिवसाचा आत, इंटरव्ह्यूच्या दोन दिवसाचा आत तुम्हाला तुमचा रिझ्युमे खालील फॉर्मॅटमध्ये, फॉर्मॅट इथे दिलेला आहे, या फॉर्मॅटमध्ये टाईप करून प्रिंट करून तो तुम्हाला मेल करायचा आहे. मेलसुद्धा वरती दिलेला आहे, त्या मेलवर मेल पाठवायचा आहे. सो ही चांगली संधी आहे, विद्यार्थ्यांनी याचा बेनिफिट घ्यावा. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.